माघी गणेशोत्सव सर्वत्र उत्साहात साजरा केला जातोय. या निमित्ताने क्रांती मित्रमंडळ वांगणी यांच्या वतीने गेले पंधरा वर्ष विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. क्रांती मित्रमंडळाचे संस्थापक मंगेश गायकवाड आणि मंडळातील सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या परिसरात विविध कार्यक्रम राबवले जातात. यंदाच्या वर्षी देखील माघी गणेशोत्सवानिमित्त श्री गणेशाची प्रतिष्ठापना करून श्री सत्यनारायण महापूजा आणि महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. महात्मा फुले नगर वार्ड क्रमांक सहा वांगणी पूर्व येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकूचे वाण तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील अनेक महिलांनी यावेळी हळदी कुंकू समारंभ प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच लहान मोठ्या सर्वच नागरिकांनी श्री गणरायाचे मनोभावे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. क्रांती मित्रमंडळ आयोजित माघी गणेशोत्सव तसेच श्री सत्यनारायण महापूजा आणि हळदी कुंकू समारंभाला अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. वांगणी ग्रामपंचायतच्या सरपंच वनिता आढाव यांच्यासह माजी वांगणी भाजप शहराध्यक्ष विजय पावसकर, शहराध्यक्ष सचिन शेलार, शिवसेना अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, शिवसेना वांगणी शहर प्रमुख प्रसाद परब, शिवसेना पंचायत समिती गटप्रमुख किशोर शेलार, ग्रामपंचायत सदस्य मंगेश काळे, अमित शेलार, योगेश गायकवाड, रुपेश गवळी तसेच महेंद्र मसे, भूषण आढाव, रमेश मयेकर, संपत देशमुख, राहुल वाघमारे, सतीश कांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी मंडळाचे संस्थापक मंगेश गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य मनीषा गायकवाड तसेच सर्वस्वी मयेकर यांनी मंडळाच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत आणि सन्मान केला. तसेच महिलांना हळदी कुंकू लावून त्यांचे आदरातिथ्य केले. या कार्यक्रमाच्या आयोजनात मंगेश गायकवाड यांच्यासह मंडळाचे अध्यक्ष संदीप मित्रो, उपाध्यक्ष सोनू शेंडे, सचिव कैलास सातपुते, उपसचिव ज्ञानेश्वर शिंदे, खजिनदार प्रकाश चव्हाण, उपखजिनदार प्रदीप काळे, सल्लागार भारत गायकवाड तसेच सदस्य प्रफुल्ल कदम, राज नागपुरे, भगवान पिरकड, रोहित यादव, विकी मोरे, गौरव टोकेकर, योगेश पाल, आकाश चौरासिया, मुकेश गायकवाड, महेश गायकवाड यांनी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम संपन्न झाला. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.